राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा एस बी न्यूज चॅनल.
सर्वच परिसरात दुष्काळाची छाया पसरली, जनावरांना चाऱ्याची कमतरता भासू लागली, त्यामुळे मोठ्या जनावरांना वैरण मिळवणं आता मुश्किल बनलंय. कागवाड इथं गुरुदेव आश्रम गोशाळेला सुद्धा वैरणची समस्या असल्यानं शहापूर तालुका कागवाड इथले शेतकरी महावीर धनपाल मालगावे यांनी आपल्या शेतात तीस गुंठे जमिनीत पिकवलेला ऊस कागवाड इथल्या गुरुदेव आश्रमाच्या गोशाळेला जनावरांसाठी वैरणीसाठी देणगी स्वरूपात दान दिलाय. कागवाड इथले गुरुदेव आश्रमाच्या गोशाळेत जनावरांना वैरणीची कमतरता भासू नये म्हणून मालगावे यांनी आपल्या शेतातील ऊस दान देऊन मानवतेला जपलेलं आहे. शेतकऱ्यांचा आदर्श इतरांनी घेऊन निस्वार्थपणे आश्रमाकडून चालवण्यात येणाऱ्या गोशाळेला सुद्धा वैरण देणगी स्वरूपात द्यावी अशी मत व्यक्त करण्यात आले. यावेळी प्रगती शेतकरी महावीर मालगावे, प्रमोद पाटील, भोला कमते, संतोष पाटील, गणेश दोडमणी, श्रीपाल पिंटू कोळी, संजय वडर, कलंदर मुगल यांसह इतर शेतकरी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.